आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी अन झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी अन झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी.
आता काळाची गरज
आहे म्हणा.
हा, सर, फोटो पण आले पाहिजे.
गोंधळ आहे इथे माता मायचा.
मॅडम या.
गोंधळ घातला आणि आपण आता बोलून राहिलो. या गोंधळाला या.
गरज आहे, कारण आजकाल
हा, ठीक आहे, शांत बसा दोन मिनिटं, कारण ते एवढा जास्त वेळ घेणार आहे, कारण चार वाजते. मला माहिती आहे बसवाल्यांची वेळ झाली, ज्या बाकीच्या गाड्या आहेत त्यांच्याकडे आहे, परंतु बसवाल्यांची वेळ झाली. दोन मिनिटं लक्ष द्या. सरांनी आताच आपल्या इथे सरांनी अगदी घुमायचा शैलीमध्ये आपल्याला सर्व या एक एक नंबर आहे.
सगळ्यात मोठी प्रॉब्लेम सायबर गुन्हे हे यामुळे
या दस नंबर हे माहित नाही. दोन मिनिटं.
परिराणीच्या गोष्टी कळती अनप्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अनप्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा.
मी समाजसेवक, मी त्यातल्या काही भूमिका सांगितलेल्या आहे. याशिवाय तुम्हाला अजून काही वेगळं सुचतं का त्याचा विचार तुम्हाला करायचा आहे. हा कार्यक्रम कोणत्याही वर्गाला येऊ शकतो. अजून काही कार्यक्रमाचं वाटप झालेलं नाही. उद्या याच्यावरती फायनल होईल. उद्या हा कार्यक्रम वाटला जाईल. मी कोण हा कोणत्याही वर्गाची कविता तुम्हाला ते निवडता येईल आणि चांगल्या ताला सुरामध्ये तिला वाचन करायचं आहे किंवा तिचं गायन करायचं आहे. हा एक कार्यक्रम आपल्या समोर आहे. दुसरा तिसरा कार्यक्रम आहे कथाकथन. आताच ते मॅडमनी काहीतरी तुम्हाला सांगितलं होतं प्रतीक्षा. आताच त्या मॅडमने सांगितलं होतं कथाकथन वगैरे आणि रांगोळी रांगोळी स्पर्धेच्या संदर्भामध्ये काहीतरी.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी अन झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी अन.